मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा म्हणून ओळखली जाणारी हिंगोली जिल्ह्यातली संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली निघणारी कावड यात्रा जे दरवर्षीप्रमाणे यावर्षी निघत आहे. अ, श्रावण मासातल्या दुसऱ्या सोमवारी जे जे आहे ते कावड यात्रा निघत असते आणि त्याच कावड यात्रेनिमित्त उपमुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे हे या कावड यात्रेला उपस्थिती दर्शवणार आहेत. त्याच अ, कावड यात्रेनिमित्त अ, येणारे उपमुख्यमंत्री शिंदे हे ते याच अ, मंचावरून जे आहेत शिवभक्तांना संबोधित करणार आहेत. तर आपण अ, पाहू शकता, हेच ते असं भव्य दिव्य असं मंच उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणावरून जे आहे अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अ, शिवभक्तांना संबोधित करणार आहेत. आपण पाहू शकता, हिंगोली शहरामध्ये जे आपण पाहू शकता, शहरामध्ये सर्व चारही बाजूना जर आपण पाहिलं तर हिंगोली शहरामध्ये सर्व अ, कावड यात्रेचं जे आहे भगवमय वातावरण झालेलं आपण हे चित्र पाहू शकता. हिंगोली शहरामध्ये सर्वत्र जे आपण पाहू शकता हे भगवेमय झेंडे, भगवेमय जे जे पोस्टर लागलेले आहेत आणि या कावड यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे स्वागताचे असे हे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. तर आता आपण सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की या स्टेजवरून आता ते- या राज्याचे उपमुख्यमंत्री अ, शिंदे हे शिवभक्तांना काय संबोधित करणार आहेत. तर अवघ्या काही तासामध्ये आपण पाहू शकता की याच मंचावरून जे आहे शिंदे हे शिवभक्तांना संबोधित करणार आहेत, तर काय संबोधित करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. MDTV Marathi, Raju Gawali, Hingoli.